Rahaupdatenews.
Maharashtra शासनाची लेस कंत्राटी कर्मचारी यांनी वापरलीच कशी? जळगाव जिल्हाधिकारी कार्यालयात येथे नुकताच अग्निशमन विभागासाठी वाहन वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी यांच्यासह पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत वाहन वाटपाचा सोहळा पार पडला. त्या सोहळ्यात चाळीसगाव नगर परिषदेच्या अग्निशमन विभागातर्फे जे कर्मचारी वाहन घेण्यासाठी गेले, त्यात अग्निशमन अधिकारी अक्षय घुगे वगळता उर्वरित तीन कर्मचारी हे कंत्राटी कर्मचारी असल्याचं समजते. या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी सदर वाहन वाटप कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी शासकीय ओळखपत्राचा तसेच महाराष्ट्र शासन नाव असलेली लेस देखील वापरले. संभाजीनगर येथे कंत्राटी कर्मचाऱ्यांचे नुकतंच कोट्यवधी रुपयांचा केलेला अपहरणाचे प्रकरण घडले असताना कंत्राटी कर्मचाऱ्यांना महत्त्वाच्या कार्यक्रमात शासकीय ओळखपत्र देऊन प्रवेश कोणी दिला याची चौकशी होणे गरजेचे आहे. खरं तर नियमानुसार कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय ओळखपत्र तसेच महाराष्ट्र शासन नाव असलेली लेस वापरता येत नाही. सदर अग्निशमन विभागाच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी शासकीय ओळखपत्राचा वापर करत जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यक्रमात प्रवेश मिळवला, अशी धक्कादायक बाब उघडीस आली आहे. याबद्दल सविस्तर माहिती अशी की नुकताच जळगाव येथे अग्निशमन विभागासाठी जिल्ह्यातील सर्वच नगरपालिकांना वाहन वाटपाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात इतर नगर परिषदांकडून कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांनी सहभाग नोंदवला असल्याची माहिती समजते. त्यात चाळीसगाव नगर परिषदेच्या अग्निशमन विभागामार्फत तीन कंत्राटी कर्मचाऱ्यांनी शासकीय ओळखपत्राचा गैरवापर करत या कार्यक्रमात प्रवेश मिळवला असल्याची बाब समोर आलेली आहे. याबाबत अग्निशमन विभागाच्या प्रमुखांशी चर्चा केली असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. अग्निशमन विभागामध्ये कायमस्वरूपी कर्मचारी कार्यरत नाहीत का याबाबत माहिती घेतली असता अग्निशमन अधिकारी घुगे जॉईन झाल्यापासून तीन कर्मचाऱ्यांनी आपली बदली नगर परिषदेत करून घेतली असल्याची माहिती समोर आली. कायमस्वरूपी कर्मचाऱ्यांना बदली करण्यास भाग पाडून कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासकीय कार्यक्रमात घेऊन जाण्याचा अट्टहास अग्निशमन विभागातर्फे का करण्यात आला याचे उत्तर मिळणे अपेक्षित आहे. सदर कार्यक्रमासाठी शासकीय ओळखपत्र आणि लेसचा वापर कुणाच्या परवानगीने कंत्राटी कर्मचाऱ्यांनी केला असे प्रश्न उपस्थित होत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.